नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा माझ्याकडे जे रुग्ण येतात ते एकटे येतात, ते त्यांच्या मिसेसला किंवा पार्टनरला घेऊन येत नाहीत, कारण की ते जो लैंगिक समस्या जी असतात ते ते स्वतःहून आपल्या शरीरावर ओढून घेतात किंवा आपल्या मनामध्ये आणतात आणि त्यामुळं त्यांना वाटतं की आपल्यामध्येच दोष आहे आणि आपल्या पार्टनरमध्ये दोष नाही असं समजून ते माझ्या क्लिनिकमध्ये जनरली एकटेच येतात. आणि त्याच विषयावर आज मी व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो की लैंगिक समस्या म्हटलं तर ही एकट्याची समस्या होऊ शकत नाही, ती दोघांची समस्या होऊ शकते, कारण की इथं दोघेही पार्टनर पण त्याला कारणीभूत असू शकतात. तुम्ही किती बलवान असला, किती पैलवान असला, किती तुमच्यामध्ये ताकद असेल, जोश असेल, स्फूर्ती असेल, तरी पण समोरच्या पार्टनरने जर तुम्हाला प्रॉपर त्यावेळेला कामकिडीच्या वेळेला साथ दिली नाही किंवा चांगलं वागली नाही किंवा चांगलं म्हणजे बोलचाल झाली नाही किंवा चांगलं तुमचं मन जुळलं नाही तरी तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये केव्हा न केव्हा विचका होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, लैंगिक आयुष्य जर चांगलं जगायचं असेल तर मी स्त्रियांना काही टिप देऊ इच्छितो, कारण की हा व्हिडिओ स्त्रियांसाठी मी तयार केलेला आहे की स्त्रियांनी मनपूर्वक न लाजता न संकोच करता मनपूर्वक त्यांनी 100% आपला सहभाग द्यायला पाहिजे, हे लक्षात ठेवा स्त्रियांनो. कारण जितकी स्त्री तुमच्या समभागामध्ये जितकी स्त्री त्याचा सहभाग घेईल, जितकी कॉपरेट करणार, जितकी उत्तेजित करणार, तितकी तुमची प्रणयक्रीडा जी आहे ती चांगल्या चांगल्या प्रकारे होऊ शकते. म्हणून सगळ्यात जर चांगलं टॉनिक जर असेल तर स्त्रीच असते, कारण की स्त्रीमध्ये सगळी ताकद आहे तुम्हाला उत्तेजित करण्यासाठी, तुमचं इरेक्शन स्ट्रॉंग करण्यासाठी आणि डिलेट करण्यासाठी, इजॅक्युलेशन डिलेट करण्यासाठी तिच्यामध्ये देवाने शक्ती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या इथं समाजामध्ये स्त्रियांना नॉलेज नसल्यामुळं ते कुठेतरी संकोच करतात, सहभाग घेत नाहीत आणि त्यांना असं वाटतं की पुरुषांची प्रक्रिया आहे म्हणून पुरुषांना करू द्या. हे जे आहे हे धंदा चुकीचं आहे, हे गैरसमज आहेत. हे गैरसमज दूर करण्यासाठीच मी नेहमी व्हिडिओ तयार करत आलेलो आहे. तर मित्रांनो, माझं सांगण्याचं तात्पर्य या व्हिडिओद्वारा इतकंच आहे की तुमच्या पत्नीचा सहभाग कसा करून घ्यावा ही पण एक कला आहे, कारण की तिला तुम्ही जर कामकिडीच्या अगोदर सोबत आंघोळ करा, सोबत एक दुसऱ्याची बॉडी मसाज करा, सोबत फोरप्ले करा, ओरल करा किंवा अजून काही तुम्हाला जे काही तुम्हाला लैंगिक चाळे करायचे असतील ते चाळे करा आणि तिचा पण सहभाग करून जर तुम्ही जर कामक्रीडा करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं तुमची कामक्रीडा 100% चांगली होऊ शकते आणि त्याच्यामधून दोघांनाही आनंद मिळू शकतो, ऑर्गॅझम मिळू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण माझ्याकडे येणारे जे रुग्ण असतात एकटे न येता जर प्रॉपर कपल काउन्सिलिंग जर करून घेतलं तर मला वाटतं की तुम्हाला रिझल्ट पण चांगले येतील आणि दोघांच्या काही समज गैरसमज असतील ते पण मी दूर करण्याचा नेहमीच प्रयत्न करीत आलेलो आहे. कारण की तुम्ही दोघेही जेव्हा माझ्यासमोर येऊन माझ्यासमोर बसता तर मला दोघांचा नेचर समजतो, कोण हॉट टेम्पर आहे, कोणी शांत आहे, कोण कसं आहे, कोण ॲक्टिव्ह आहे, कोण पॅसिव्ह आहे, हे पण आम्हाला बघणं गरजेचं असतं. हे पण आमच्या ट्रीटमेंटचा एक भाग असू शकतो. म्हणून मित्रांनो, जेव्हाही माझ्याकडे तुम्ही येसाल तर कपल काउन्सिलिंगसाठी आपल्या पार्टनरला पण माझ्या क्लिनिकला आणणं अत्यंत गरजेचं असतं. याच्यामध्ये काही लाजायचं नाही, शरमायचं नाही. धन्यवाद मित्रांनो.